अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु समर्थ दाजीबा महाराज की जय. सर्वांना माझा नमस्कार. आणि मी Poonam Sargar, आपल्या चॅनेलचं नाव आहे आमची सांगली लयच चांगली. तर आपल्या चॅनेलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. तर परवा मी पनीरची रेसिपी बनवली होती आणि ती पनीरची रेसिपी बऱ्याच जणांनी आपल्या घरी करून बघितली आणि सांगितलं, ताई जास्त ना मसाला ना काही जास्त अवघड, अगदी सोप्यात सोपी पद्धत तुम्ही सांगितली आणि आमच्या घरच्याला ती पनीरची भाजी खूप आवडली आणि तुम्ही आम्हाला अख्खा मसूरची भाजी पण करून दाखवा. तर मी तुम्हाला आज अख्खा मसूरची भाजी बनवून दाखवणार आहे. आणि व्हिडिओ भाजी बनवत असताना मी अगदी ज्या त्यावेळी जी ती टिप्स उपयोगाला येणार ती त्या टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बनवा, कारण का एखादी जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला आणि तिथं काहीतरी एखादी गोष्ट मेन असते आपली फोडणीची वगैरे असते, तर ती जर तुम्ही नाही बघितली तर भाजीमध्ये फरक पडू शकतो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि हा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे, कारण आजचा आपला व्हिडिओ आलेला आहे, आमच्या फॅमिलीचा व्हिडिओ आहे, तो ब्लॉग आहे केलेला, तर तो तुम्ही बघितला नसेल तर तो काल अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा. म्हणजे काल म्हणजे आजच अपलोड केलेला आहे, आजचा व्हिडिओ मी उद्या अपलोड करणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आपण अख्खा मसूरची भाजी बनवूया. आपल्या पुन्हा एकदा आपल्या चॅनेलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आणि ज्यांनी ज्यांनी पनीरच्या भाजी छान झाली कमेंट केल्या त्याबद्दल सर्वांचे मनापासून, खरंच मनापासून आभार. आणि आजची भाजी बनवते त्याची पण तुम्हाला रेसिपी कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकताय हा पाव किलो मसूर घेतलेला आहे मी आणि हा स्वच्छ नीट करून घेतला आत्ता मी. त्याच्यानंतर कुकरमध्ये धुवून घेऊया. कोण कोण भिजत घालून पण करतात, सकाळी भिजायला घालून संध्याकाळी, पण मी तसं नाही करत, कारण कधीच माझ्या भिजत घालायचं लक्षातच राहत नाही भिजायला घालायचं, म्हणून मी डायरेक्ट कुकरलाच लावून बनवते. तरीसुद्धा एक नंबर होते आपली मसूरची भाजी. तर ह्या कुकरमध्ये मी घालून शिजवते. आणि ह्या कुकरचा आमच्या मूठ बघा, अंगापेक्षा भोंगा मोठा. काय करायचं, दारावरती माणूस आलेला, मूठ तुटलेली आहे, बसव बाबा म्हटल्यावर त्यांना असं बसवला, मी पण नाही बघितलं. कुकर आमचा असा डान्स करतो नेहमी, असं बसतच नाही. स्वच्छ 4-5 वेळा, किती वेळा, 2 वेळा, 3 वेळा, आपल्याला जोपर्यंत तो मसुरा स्वच्छ वाटत नाही झालाय असा, तोपर्यंत आपण त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा 2-3 वेळा, 4-5 वेळा. तर कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, मी 3 शिट्ट्या दिल्यात कुकरला. तुमच्या कुकरला, प्रत्येकाच्या कुकरचं शिट्ट्याचा पण अंदाज वेगळा असतोय. कुणाची आता हरभऱ्याची डाळ कुणाची 4 शिट्ट्यात शिजत्या कुकरला, कुणाच्या कुकरला 5 शिट्ट्या लागतात. तसं मी ह्याला 3 शिट्ट्या दिल्या त्या कुकरला. तर बघूया आता आपला मसुरा कसा शिजलाय. तर बघू शकताय तुम्ही, मसुरा एक नंबर छान शिजलेला आहे.
तर बघू शकताय तुम्ही इथं पाव किलो मसुरासाठी मी अर्धा किलो कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि आलं लसूण पेस्ट आहे ही, जी की मी तुम्हाला परवा सांगितल्याप्रमाणे मी विकतची आलं लसूण पेस्ट कधी वापरत नाही, मी घरीच बनवलेली वापरते. 2 हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर चला आता आपण मसुराची रेसिपी सुरू करू पुढची. तर हे बघा, आपण 2 चमचे तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये. हे बघा, अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे मी. जिरं तडतडले की लगेच यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता एवढा कांदा भाजून झाला आहे. तर याच्यामध्ये आता आपण बारीक केलेल्या मिरच्या घालूया. ते आलं लसूण पेस्ट घालूया. सगळी घालायची नाही, त्यातली थोडी घालायची. आणि मला एकदम जास्त भाजलेला कांदा आवडतोय, नाहीतर परवा पण मी सांगितलं गोड गोड आमच्यात कुणालाच नाही जास्त आवडत कमी कांदा भाजलेला, सगळ्यांना जास्त कांदा भाजलेलाच आवडते भाजी, नाहीतर त्याचा गोडवा उतरतोय भाजीत, म्हणून मी जास्त कांदा भाजते. तुम्हाला जर कमी भाजायचा असेल तर तुम्ही कमी पण भाजू शकताय. तर या स्टेपला आपण काय करायचं आहे, तर या स्टेपला आपल्याला इथं थोडासा, हे बघा हातून बघू शकता एवढा सोडा घातलाय मी. सोड्याची पण मजा कशी आहे तुम्हाला सांगू का, मी एकदा सोडा घालून केलेली भाजी आणि एकदा बिन सोडा घालता केलेली. तर सोडा घालून केलेली भाजी थोड्यांना घरातल्यांना आवडली, कुणाला बिन सोड्याची आवडली. म्हणजे शेवटी काय आपली आपली एक टेस्ट असते आणि आपली आपली एक चव असते प्रत्येकाची. तरी पण मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला पण आवडला तर तुम्ही सोडा घाला, नाही तर आहे अशी सुद्धा भाजी एकदम चव लागते. तर बघा कांदा पूर्ण लाल झालेला आहे आणि इथं आता मी चटणी घालते. चटणी तुम्ही तुमच्या आवडी, चटणीची आवडी प्रत्येकाची आपली आपली असत्या, त्याच्यामुळं ती तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकताय.
आणि सगळ्या भाज्यात मी वापरत्या हळद, प्रत्येक भाजीत हळद वापरत्या, क्वचितच एखाद्या वापरत नसेल मी. जिथं जिथं मला वापरावंसं वाटतं तिथं मी वापरत्या, कारण हळद त्या निमित्तानं तरी आपल्या पोटात जात्या. हळद ही आयुर्वेदिक असत्या. आणि परवा सांगितल्याप्रमाणे कोणतीही भाजी करताना तेलात चांगली चटणी भाजायची, म्हणजे ती भाजी टेस्ट होत्या, नाही सॉरी, त्या भाजीला कलर छान येतोय. तर बघा आता चटणी चांगली भाजून झाली आपली. आता ह्याच्यामध्ये आपण मसुरा घालूया. तर बघू शकताय आपण मसुरा घातलेला आहे याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी गरम करून घातले, कारण पाणी आटलं होतं शिजताना, म्हणून थोडंसं पाणी गरम करून घातले. कोणत्याही भाजीला आपण पाणी हे गरम करूनच वापरायचं, गार पाणी वापरायचं नाही, कारण भाजी गरम पाणी घातल्यावरच भाजी कोणती पण टेस्ट होत्या. आता आपण आणखीन एक याच्यासाठी स्टेप आहे ती करूया. तर इकडे आता आपण दुसऱ्या गॅस बाजूच्या गॅसवर ठेवूया. गॅस चालू करून गॅस बारीक ठेवून आणि इकडं आपण तडक्याची तयारी करूया. तर आपल्याला अख्खा मसूरला तडका द्यायचा आहे, त्यासाठी मी इथं लोखंडाची कढई ठेवल्या, थोडं तेल टाकलं आहे आणि थोडंसं जिरं घालायचं आहे. ते थोडंसं जिरं टाकूया. आणि मग अशी आलं लसूण पेस्ट जी आपण घेतली होती त्यातली थोडी ठेवली होती ती आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे मसुराला. तर आपण ह्याच्यामध्ये आणि थोडीशी चटणी, चटणी थोडीशी तेलात भाजली, अख्खा मसुरामध्ये हा तडका मारून घ्यायचा. आणि ह्या कढईमध्ये थोडंसं जी लोखंडाची कढई होती आपली, ज्यात आपण तडका मारला त्यात थोडंसं तेल आहे, त्यात गरम केलेलं पाणी होतं थोडंसं मगाशी मी, त्यात थोडंसं पाणी आहे बघा, हे असं गरम केलेलंच पाणी होतं, कारण ह्याच्यात तेल भरपूर होतं ना, राहिलेलं असते खाली फोडणीतलं. तर बघू शकताय तुम्ही किती. तर बघा आपण वरण आता कोथिंबीर भुरभुरल्या. आता तर बघू शकताय तुम्ही, अख्खा मसुराची थाळी आपली तयार झालेली आहे खाण्यासाठी. आणि तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि आवडला तर कमेंट करा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त अवघड काय नाही आहे. आणि आवडला तर नक्की कमेंट करा बरं का. कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंट आमचं प्रोत्साहन वाढवत असते आणि ते प्रोत्साहन वाढल्यावर आणखीन जरा नवनवीन व्हिडिओ बनवण्याची आमची इच्छा होत्या, त्याच्यामुळं कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही बनवल्यानंतर त्याची टेस्ट कशी होत्या ते पण नक्की सांगा.